नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, केज तालुक्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर राज्यासह देशात मोठी खळबळ उडाली. दरम्यान या प्रकरणाचे राजकीय कनेक्शन असल्याचंही बोललं जातंय. या प्रकरणात बीडचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडेंच्या जवळचे मानले जाणारे वाल्मिक कराड यांच्या नातेवाईकांचा हात असल्यास आरोप देखील केला जातोय. माहितीचे खाते वाटप अद्यापही झाले नाही. दरम्यान खाते वाटपापूर्वीच dhananjay Munde हे सर्व पक्षीय नेत्यांच्या निशाण्यावर आले आहे. भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाकडून तीव्र नाराजीही केली जात आहे. त्याचमुळे बीड हत्या प्रकरण धनंजय मुंडेंना भोवणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर काहीच दिवसात dhananjay Munde मंत्रिपदाची शपथ घेतली. धनंजय मुंडेंचं नाव या प्रकरणात वारंवार घेतलं जातंय. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे अतिशय खास आहेत. विरोधकांनी मागणी केली तरी देखील वाल्मिक कराड अद्यापही कारवाई करण्यात आली आहे. आज या प्रकरणावर विधानसभेत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की कोणालाही सोडणार नाही. वाल्मिक कराडांचा यामध्ये हात असेल तर त्यांनाही अटक केली जाईल. त्यामुळे dhananjay मुंडेंचं वाल्मिक कराडशी असलेले संबंध हे मोठा अडचणी ठरू शकतात. फडणवीस सरकारमध्ये स्वच्छ निकषल चेहरे असावेत यासाठी भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व आग्रही आहे. dhananjay मुंडेंचं नाव येताच या प्रकरणात केंद्रीय नेतृत्वाने देखील तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अद्यापही खाते वाटप झाले नाही, त्यामुळे dhananjay मुंडेंवर होणारा आरोपही त्यांच्यासाठी अडचणी ठरू शकतात. या आरोपामुळे हलके खाते मिळणार की खातेवाटपा अगोदरच dhananjay Munde यांना नारळ मिळणार अशी चर्चा सध्या सुरू आहे. 2 दिवसापासून dhananjay Munde हे विधानभवनातून गायबच आहेत. संतोष देशमुख या हत्या प्रकरणापासून पाळो की मूळ काढून टाकणारे मास्टर माइंड कोणीही असो त्याला शिक्षा होणारच असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हणाले की वारंवार वाल्मिक कराडचे नाव घेतले जाते, त्यामुळे सांगतो की या गुन्ह्यात कोणीही असो, दोषी कुणीही असो त्याला सोडणार नाही असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हणाले. एकीकडे कराड यांच्यावर आरोप होत असताना दुसरीकडे dhananjay Munde यांनी गेले 3 दिवसापासून अधिवेशनाला उपस्थिती लावली नसल्याचं दिसून येते. त्याचमुळे मुंडे नेमके कुठे गेले असा सवाल उपस्थित केला जातोय. हे प्रकरण विधानभवनात उपस्थित धस यांनीही dhananjay Munde यांनी तर माध्यमासमोर उपस्थिती लावावी, समाजासमोर यावं असे आवाहनही त्यांनी केले. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उत्तरावर मी समाधानी आहे. मात्र भूमाफिया, मुरुमाफिया, वाळू माफिया यांच्यावर कारवाई होणार आहे. खंडणी वाल्मिक कराड यांनी मागायला लावली असेल आणि त्यांचा फोन केला असेल आणि त्यावरच संतोष देशमुख यांचा खून झाला असेल. वाल्मिक कराड हे मुक्का आणि 302चे आरोपही त्यांच्यावर होऊ शकतात असे धस यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.